जुलै महिना म्हणजे पावसाळा. सगळीकडे पाऊस चालू होता. पावसामुळे नदी नाले ओसंडून वाहत होते. रान पण सगळे हिरवी शॉल घातल्यासारखे दिसत होते. आणि आज तर सकाळपासून दरदरून पाऊस पडत असल्यामुळे सगळेच आपापल्या घरात बसून होते. बाहेर एवढा पाऊस आहे म्हटल्यावर कोणीच बाहेर दिसत नव्हतं. दिवस कधी उजाडला आणि कधी मावळला पावसामुळे कळले सुद्धा नाही. सगळेच रात्रीचे जेवण करून झोपायची तयारी करत होते. शहरात कितीही पाऊस असला तरी शहर हे जागे असल्यासारखेच वाटते. पण गावाकडे नजारा काहीतरी वेगळाच असतो. गावाकडे सकाळी लवकर उठतात आणि रात्री लवकर झोपतात. आणि जर अशी पावसाची सकाळपासून झडी लागलेली असेल तर तिकडे लवकरच झोपायची तयारी लोकांची असते. अशाच पावसात नरेंद्र जाधव झपझप पावले टाकत गावाच्या बाहेर चालत जात असतात. चेहऱ्यावर राग आणि मनात कसला तरी विचार त्यांच्या चालू असतो. नरेंद्र दादा जिथे जात असतात ते म्हणजे त्यांच्या लहान काकांची मुलगी शालिनी केदारे यांच्याकडे. शालिनीताई यांचे घर गावाच्या बाहेर शेतात असते. रस्त्याने रात्र किड्यांचे आवाज आणि वरून पडणारा पाऊस, त्यात ठिकठिकाणी पाण्याचे भरलेले डबके. त्यात बेडूक इकडून तिकडे उड्या मारत होते. तसा चिखलसुद्धा खूप झाला होता. आता त्यांचे घर शेतात असल्यामुळे जास्त मोठे नव्हते. एक छोटेसे किचन आणि हॉल पण जास्त मोठा नव्हता, छोटाच असतो आणि एक थोडी मोठी बेडरूम असते. आणि बाहेर शेतीची अवजारे आणि धान्यांच्या गोणी ठेवायला पत्र्यांचे शेड केलेले असते. म्हणजे त्यांची परिस्थिती जेमतेम अशीच होती. काही वेळातच दादा त्यांच्या घराजवळ पोचले आणि पत्र्यांच्या शेडच्या आत आले. आत येताच त्यांचे लक्ष त्यांच्या दाजींकडे गेलं. दाजींना रोज रात्री प्यायची सवय असल्यामुळे ते पिऊन हातपाय खाटेच्या खाली लोंबकत होते. त्यांना अशा अवस्थेमध्ये झोपलेले बघून कुणीही सांगू शकेल की ते प्यायले आहे म्हणून. तोच दादांनी दरवाजाची कडी पकडून त्यानेच दरवाजावर टकटक वाजवायला सुरुवात केली. एवढं वाजवून सुद्धा आतून काहीच आवाज न आल्याने त्यांनी आवाज द्यायला सुरुवात केली, शालिनीताई, शालिनीताई, दरवाजा उघडतेस का? आज शालिनीताई शेतात तर गेल्या नव्हत्या, पण आज घरी राहूनच त्यांनी घरातील कामं केले होते. त्यामुळे त्या चांगल्याच दमल्या होत्या आणि त्यामुळे त्यांचा नुकताच डोळा लागला होता. त्यांना जसा बाहेरून आवाज आला तशा त्या खळबळून जाग्या झाल्या. एवढ्या रात्री कोण आलं असेल असा त्या विचार करत होत्या.
विचार करतच दरवाजाजवळ आल्या आणि दरवाजा उघडला आणि दादांना असे समोर बघून आधी त्या गोंधळल्या, पण त्यांनी दादांना पटकन आत घेतले. दादा खाटेवर बसत, शालिनीताई, अनिकेत झोपला आहे का? हो, तो झोपला आहे. काही काम होतं का त्यांच्यासोबत? हो, मला त्याच्याशी खूप महत्त्वाचे बोलायचे आहे. तू बोलावते का त्याला? शालिनीताईंना दादांचा राग माहिती असल्यामुळे त्या काही न बोलता अनिकेतला बोलवायला आत बेडरूममध्ये गेल्या. आत आल्या तर अनिकेतसुद्धा गाढ झोपलेला होता. त्यांनी अनिकेतला आवाज दिला तसा अनिकेत डोळे चोळत उठला. आई, काय हे, आताच झोपलो होतो ना मी, का माझी झोपमोड केलीस तू? तो थोडा रागातच आईशी बोलत होता. अरे ते बाहेर नरेंद्र दादा आले आहेत, ते त्यांना तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचे बोलायचे आहे. तू ये बाहेर आणि बोल त्यांच्याशी. एवढं बोलून त्या बाहेर निघून आल्या. अनिकेत पण बाहेर आला आणि त्यांच्याकडे पाहत, मामा, आज इकडे कसा रस्ता चुकला म्हणायचे? तो असं बोलताच त्याच्या आईनी डोळे मोठे करून त्याला शांत राहा म्हणून सांगितले. पण यावर अनिकेत काहीही बोलला नाही. दादांनी एक दीर्घश्वास घेतला आणि त्याच्याकडे पाहत, अनिकेत, मी तुझं आणि अवनीचं लग्न ठरवले आहे आणि तुला अवनीसोबत लग्न करावेच लागेल. एवढं बोलून ते शांत झाले. त्यांचे बोलणे ऐकून मात्र अनिकेतला प्रचंड राग आला. तो रागातच, तुम्ही ठरवले असले तरी हे लग्न मी अजिबात करणार नाही. माझा नकार आहे या लग्नाला. तो त्याच्या मामांकडे रागाने पाहत बोलत होता. त्याचे मामासुद्धा उभे राहून त्याच्या डोळ्यात डोळे घालून, काहीही करून तुला अवनीसोबत लग्न करावे लागेल आणि ते पण उद्या सकाळी. मामा, पण माझ्यावर का म्हणून तुम्ही जबरदस्ती करत आहात? मी स्वतः या गोष्टीला नकार देतोय की मला हे लग्न नाही करायचे म्हणून. आधीच मी माझ्या घराचा विचार करत आहे, त्यात तुमच्या मुलीचा विचार कसा करू? अनिकेत, तू फक्त लग्न करून अवनीला या घरात घेऊन ये, राहील ती तुमच्यासोबत इथे. हो हो मामा, ते ठीक आहे, पण तुम्हाला माझा स्वभाव माहिती आहे. मी किती रागीट, तापट आहे हे माहिती असून सुद्धा तुम्ही अवनीचे लग्न माझ्यासोबत व्हावे हा हट्ट कशाला करत आहात? अनिकेत आणि दादा दोघांपैकी कोणीही शांत राहायला तयार नव्हते. दोघं पण सारख्या स्वभावाचे असल्यामुळे एकमेकांच्या तोंडीस तोंड ते देत होते. मी माझ्या फॅक्टरीसाठी काय काय केले आहे ते तुम्हाला चांगलेच माहिती आहे आणि नसेल माहिती तर मी आठवण करून देतो. त्या फॅक्टरीसाठी मी लोन घेतले आहे, ते पण खूप जास्त रकमेचे घेतले आहे. काही दागिने, जमीनसुद्धा गहाण मी ठेवली आहे. खरंच माझ्याजवळ काहीही सेविंग नाही आहे. माझे मी कसे भागवतोय ते मलाच माहिती आणि त्यात तुम्ही भर म्हणजे अवनीसोबत लग्न कर म्हणताय. मामा, तुमच्यासाठी बोलायला खूप सोपं असेल, पण माझ्यासाठी ते खूप अवघड आहे. कारण मी तुमच्यासारखा श्रीमंत नाही. तुमच्या मुलीचा जन्मच श्रीमंत घरात झाला आहे. लहानपणापासून तुम्ही तिचे सगळे हट्ट, लाड पुरवले असतील. ते माझ्याकडून होणार नाही. होणार नाही म्हणजे मला ते झेपणार नाही. मी, माझे आई बाबा एक वेळेला जेवायला नसले तर पाणी पिऊन झोपतो आणि हे सुद्धा तुम्हाला माहिती असताना सुद्धा तुम्ही अवनीचे लग्न माझ्यासोबत करायला निघाला आहात. यापुढे मला काही बोलायचं नाही मामा. आणि मामा ते तुम्ही माझा आणि तुमचा वेळ वाया घालवण्यापेक्षा घरी जाऊन आरामात झोपा आणि आम्हाला सुद्धा झोपू द्या. दादा पुन्हा एक दीर्घ श्वास घेत, म्हणजे तू आमचे ऐकणार नाहीये तर. पण एक लक्षात ठेव, तू जर अवनीसोबत उद्या लग्न नाही केले तर माझ्या मुलीचा मेलेला चेहरा तू पाहशील. एवढं बोलून दादा ताडताड बाहेर निघून गेले. ते जाताच शालिनीताई घाबरून अनिकेतजवळ आल्या. त्यांना दादांचा स्वभाव माहिती होता, ते कसे आहेत म्हणून, आणि ते जे बोलतात ते करतील सुद्धा. आणि त्यांना अवनीचा निरागस चेहरा आठवतो. नाही नाही दादा, अवनीसोबत असे नाही वागू शकत. आणि त्या अनिकेतला आवाज देत त्याला त्यांच्याजवळ बोलावतात. अनिकेत, मला काय वाटतं तू अवनीसोबत लग्न करावे, नाहीतर दादा जसं बोलून गेला आहे ना तसा तो वागेल सुद्धा. आई, आता तू सुद्धा लग्नाबद्दल माझ्या मागे लागणार आहेस का? त्यांच्या मुलीसोबत त्यांना जसं वागायचे ते वागू शकतील, आपण का म्हणून विचार करायचा ना? अनिकेत रागात जोराने ओरडून आईला सांगत होता. अनिकेत, आवाज खाली. आणि आज नाही तर उद्या तुझं लग्न होणारच आहे ना, मग अवनीसोबत लग्न केलेस तर काय बिघडणार आहे तुझे? आणि अवनी किती निरागस, प्रेमळ, शांत स्वभावाची आहे, कसली म्हणून कमी नाहीये बघ तिच्यात. आई अनिकेतला समजावण्याचा प्रयत्न करत होत्या. आई बस हा, मला हा लग्नाचा विषय यापुढे या घरात नकोय. खूप रात्र झालीये, झोप निवांत, जास्त विचार करू नकोस. तो आईला समजावत बोलतो. पण शालिनीताई पण अनिकेतच्या आई होत्या. त्या त्याच्यासमोर येऊन उभ्या राहतात आणि अनिकेतचा हात त्यांच्या डोक्यावर ठेवत. अनिकेत, तुला तुझ्या आईची शपथ आहे, दादांनी सांगितल्याप्रमाणे तुझं आणि अवनीचे लग्न होईल आणि उद्या सकाळी होईल. यापुढे मला एक शब्द बोलायचा नाही आणि ऐकायचं सुद्धा नाही. आणि त्या त्यांचा हात बाजूला करत, जा झोपायचं आहे ना तुला, जाऊन झोप. एवढं बोलून त्या जागेवर जाऊन झोपल्या. आईपुढे अनिकेत एक शब्दसुद्धा बोलला नाही, पण रागाने त्याचा जबडा घट्ट झाला होता. तो काही न बोलता पाय आपटत त्याच्या रूममध्ये निघून गेला आणि बेडवर आडवा झाला. खूप राग आला होता त्याला, पण तो बाहेर न काढता आतच गिळत होता.
इकडे दादांनी घरी येऊन सांगितले की उद्या अवनीचे लग्न अनिकेतसोबत आहे. खरं तर त्यांना सुद्धा माहिती नव्हते की अनिकेत लग्नाला होकार देईल की नाही म्हणून, पण शालिनीताईंवर त्यांचा पूर्ण विश्वास होता की त्या अनिकेतला लग्नासाठी तयार करतील म्हणून. त्यांनी घरी येताच त्यांचा निर्णय घरात सांगितला आणि त्याच्या रूममध्ये ते निघून गेलेत. दादांचे बोलणे ऐकून अवनी पळतच तिच्या रूममध्ये जाते आणि बेडवर झोपून ती रडत असते. तोच तिची आई तिच्याजवळ येऊन तिच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा अवनी, रडू नकोस. तुला चांगलेच माहिती आहे तुझ्या पप्पांच्या शब्दाच्या बाहेर कुणीही नाही म्हणून. त्यांनी जे ठरवले तेच होते. त्याला कुणीही बदलू शकत नाही आणि त्यांना उलट उत्तर देऊन विचारले तर त्याचे परिणाम सुद्धा तुला माहिती आहे. अवनी उठून तिच्या आईला मिठी मारते आणि रडत असते. तिला आता इतक्यात लग्न नव्हते करायचे, पण तिच्या पप्पांनी तिला काही न विचारता तिचे लग्न ठरवून ते मोकळे झाले होते आणि लग्न पण उद्याच होईल हे पण ठामपणे त्यांनी सांगितले होते. आई, तुला माहिती आहे माझे स्वप्न किती मोठी मोठी आहेत आणि असे लग्न झाले तर माझे स्वप्न कसे पूर्ण होतील? आई, का वागतात गं पप्पा माझ्यासोबत असे? एवढी मी नकोशी झाली आहे का त्यांना? बाळा, मी काहीही करू शकत नाही. तुझ्या पप्पांनी सांगितल्याप्रमाणे उद्या तुझं आणि अनिकेतचे लग्न ते लावून देतील. त्यामुळे तू जास्त विचार न करता झोप. आणि अवनीची आई तिला समजावत सांगत होत्या. काही वेळाने त्या त्यांच्या रूममध्ये निघून गेल्यात. अवनी मात्र तशीच रडत बसली. बराच वेळ ती रडत रडत असताना कधी तिचा डोळा लागतो तिला कळत सुद्धा नाही. तिला जाग येते ती सकाळीच, जेव्हा तिची आई तिला उठवायला आली होती तेव्हाच. कारण दादांनी सांगितल्याप्रमाणे अवनी आणि अनिकेतचे लग्न आजच होणार होते. तिच्या आईनी अवनीसाठी आधीच सुंदर अशी साडी घेऊन ठेवली होती. तीच साडी घेऊन त्या अवनीच्या समोर उभ्या होत्या. अवनी भरलेल्या डोळ्यांनी एकदा साडीकडे आणि एकदा तिच्या आईकडे पाहते. म्हणजे आज तिचे लग्न अनिकेतसोबत होणार हे नक्कीच असते. अवनी तिच्या आईला पुन्हा विनवणी करत असते, पण याचा काहीही उपयोग होत नाही. ती उठून तिचं आवरायला जाते. खूपच नाराज असते. फ्रेश होऊन बाहेर येते आणि जड मनाने तयारी ती करत असते. चेहऱ्यावर कसलेच हावभाव नसतात तिच्या. पप्पांनी सांगितल्याप्रमाणे तिचे आज लग्न होणार असते. अवनीची अवस्था पाहून तिच्या आईला सुद्धा खूप वाईट वाटत होते, पण त्यांचा पण नाईलाज होतो. दोघांच्या डोळ्यातून अश्रू वाहत असतात. अवनीच्या आई आता तिला एक एक दागिने घालत असतात. तोच अवनीच्या काकू तिथे येतात.
त्यांच्या मुलीचा असा ओढलेला चेहरा बघून त्यांना सुद्धा वाईट वाटत होते. पण त्यांचा सुद्धा नाईलाज होता. लग्न अचानक ठरल्यामुळे फक्त घरची मंडळी असतात, बाहेरचं जास्त कोणी नव्हतं. आणि त्यांचे लग्न अवनीच्या बंगलोवरच असते. हॉलमध्ये. जास्त नाही पण थोडंफार डेकोरेशन केलं होतं. इकडे अनिकेतने काही नवीन कपडे घेतलेले असतात. त्यातील एक ड्रेस आई काढून अनिकेतच्या हातात देत, हे घाल आणि आवर तुझं. अनिकेतचे सुद्धा मनात नसताना त्याचा आवरत असतो. त्याच्या आईबाबांनी पण घरातीलच पण चांगले कपडे घालून त्या सुद्धा तयार होत्या. सगळं काही झाल्यावर शालिनीताई अवनीच्या गृहप्रवेशाची तयारी सुद्धा करून ठेवतात. कारण त्यांचे लग्न अचानक ठरवले होते. त्यात घरी आल्यावर अवनीचा गृहप्रवेश करायला सुद्धा कोणी नव्हते. जर आधीच माहिती असते तर शालिनीताईंनी त्यांच्या मुलीला आणि जावयाला बोलावून घेतले असते. पण सगळं खूप अचानक होत असल्यामुळे त्यांनी तर अजून सांगितले सुद्धा नाही की अनिकेतचे लग्न आहे म्हणून. शालिनीताई एक एक सामान काढून त्यांच्या परीने तयारी त्या करत होत्या. तयारी करून ते निघाले दादांच्या बंगलोवर जायला. काही वेळातच अनिकेत त्याच्या आईबाबांसोबत तिथे पोचतो. ते येताच दादा अवनीच्या आईकडे पाहतात. तशा त्या वर जाऊन अवनीला घेऊन खाली येतात. अवनी आणि अनिकेतला एकमेकांच्या समोरासमोर उभे करतात आणि त्यांच्यामध्ये अंतरपाट पकडतात. गुरुजी मंगलाष्टके म्हणायला सुरुवात करतात. दोघांचे लग्न तर होत होते पण दोघांचे चेहरे निर्विकार होते. कसलेच हावभाव त्यांच्या चेहऱ्यावर दिसत नव्हते. गुरुजी शेवटचे सावधान बोलतात आणि अंतरपाट बाजूला केला जातो. दोघं एकमेकांना हार घालतात आणि नंतर पुढच्या विधींना सुरुवात होते. दोघं मिळून सगळं काही विधी करत होते पण त्यात कसलंच प्रेम विश्वास नसतो. ते दोघं निर्विकार मनाने पूजा करत असतात. सात फेरे झाल्यानंतर गुरुजी अनिकेतला मंगळसूत्र घालायला सांगतात आणि नंतर तिच्या भांगेत कुंकू भरायला सांगतात. ते झाल्यानंतर गुरुजी दोघांकडे पाहत, आजपासून तुम्ही पती पत्नी आहात. तोच अनिकेतच्या आई बोलतात. दोघांनी जोडीने गुरुजींना नमस्कार करा. दोघं पण जोडीने गुरुजींना नमस्कार करतात. त्यांच्यानंतर घरातील सगळ्या मोठ्यांचे ते आशीर्वाद घेतात. आता वेळ असते ती विदाईची. अवनीची आई आणि काकू खूप रडत असतात. त्यांना बघून अवनीला सुद्धा रडू येते. पण आता रडून काहीही होणार नव्हते. शेवटी तिच्या पप्पांच्या मनासारखे झाले होते. अवनी रडत रडत तिच्या आईला मिठी मारते. अवनीची आई पण तिच्या पाठीवरून हात फिरवत तिला समजावत असतात. तोच दादांचा आवाज येतो. रडून झाले असेल तर सोडा तिला. तशी अवनीची आई अवनीला मिठीतून बाजूला करते आणि शालिनीताईंचा हात पकडून.
ताई, माझी अवनी लहान आहे हो. काही चुकले भागले तर तिच्या चुका पदरात घ्या, तिला समजून घ्या. शालिनीताई त्यांच्या हातावर हात ठेवत, तुम्ही अवनीची अजिबात काळजी करू नका. तिला मी माझ्या मुलीसारखी जपेल, खूप प्रेम देईल. तोच दादांचा पुन्हा आवाज आला आणि ते घरी जायला निघाले. आपली अवनी नुकतीच अठरा वर्षाची झाली होती. आणि तिचे अठरा होताच तिच्या पप्पांनी तिचे लग्न लावून दिले होते. काही वेळाने ते अनिकेतच्या घरी पोचतात. अनिकेतचे घर हे अवनीच्या बंगलोपेक्षा खूप लहान होते. अवनी फक्त पाहत होती. शालिनीताई घाईघाईमध्ये दरवाजा ओपन करून आत गेल्या. त्यांनी गृहप्रवेशाची तयारी आधीच करून ठेवली होती. त्या तांदुळांनी भरलेलं माप घेऊन आल्यात आणि उंबरठ्यावर ठेवले. त्यांनी अनिकेत आणि अवनीचे औक्षण केले आणि तिला उजव्या पायाने माप ओलांडायला सांगितले. अवनीने पण उजव्या पायाने माप ओलांडून आत गृहप्रवेश केला. आत येताच एवढ्या वेळचा शांत असलेला अनिकेत त्याच्या मूळ स्वभावात आला आणि त्याने रागाने त्याचे उपरणे जोराने जमिनीवर झिडकारले आणि ताडताड त्याच्या रूममध्ये निघून गेला. आत येताच स्वतःला असे नवरदेवाच्या कपड्यांमध्ये बघून त्याला इरिटेट झाले आणि त्याने कपाटातून त्याचा टी शर्ट पॅन्ट घातला आणि बाथरूममध्ये निघून गेला. फ्रेश होऊन तो बाहेर आला आणि घरात कोणाशी काही न बोलता बाहेर निघून गेला. त्याची बाईक घेऊन तो फॅक्टरीमध्ये गेला. काही तासापूर्वीच तर त्यांचे आणि अवनीचे लग्न झाले होते, पण त्याने एकदा पण अवनीकडे पाहिले नव्हते. अवनी मात्र तशीच रडत मूर्तीसारखी उभी होती. तिने रडत पूर्ण घरावर नजर फिरवली. ते घर ती राहत असलेल्या बंगलोसारखे तर नव्हते. छोटे आणि साधे सिंपल होते. वस्तू पण जेमतेम होत्या. जास्त महागातल्या वस्तू तिथे दिसत नव्हत्या. तिला असे विचारात बघून शालिनीताई तिच्याजवळ आल्या आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत, बाळा चल माझ्यासोबत. आणि त्या तिचा हात पकडून तिला किचनमध्ये घेऊन आल्यात. अवनीने किचनकडे पाहिले तर ते खूपच छोटे होते. तो शालिनीताईंनी तिच्यासाठी चटई अंथरली आणि तिला खाली बसायला सांगितले. अवनी पण काही न बोलता खाली बसली. शालिनीताई तिच्यासाठी जेवणाचे ताट वाढलेले आणले आणि अवनीच्या समोर बसत, अवनी, सकाळपासून काही खाल्लेले नसेल ना तू? चल खाऊन घे बरं. त्यांनी सांगूनही ती खात नव्हती म्हणून शालिनीताईंनी त्यांच्या हाताने तिला भरवायला सुरुवात केली. अवनीसुद्धा काही न बोलता एक एक घास खात होती. त्यांनी तिला सगळं भरवले आणि त्यांनी ताट उचलून बाहेरच्या बाजूने घेऊन गेल्यात. तो शालिनीताईंना कोणीतरी सांगायला आले, ताई, ते शेतात पाईपलाईन फुटली आहे बघ. ते ऐकून शालिनीताई अवनीकडे पाहत, बाळा मला शेतात जावं लागेल बघ. अचानक अशी पाईपलाईन फुटली ते बघावं लागेल. तू आतल्या रूममध्ये आराम कर, बरं वाटेल तुला. आणि त्या निघून जातात.
अवनी काही वेळ तशीच शांत बसून होती. तिचे अश्रू पुसत ती एक दीर्घ श्वास घेते आणि उठून उभी राहते. ती किचनमधून बाहेर येते आणि मगाशी अनिकेत ज्या बेडरूममध्ये गेला तिथे जाते. त्या रूममधील सामान बघून तरी वाटत होते की ती रूम अनिकेतची असेल म्हणून. ती पुन्हा बाहेर हॉलमध्ये येते आणि नंतर बाहेर येते तिथे पत्र्यांचे शेड असते. त्यात दोन लोखंडी पलंग दिसत होते. आता घरात ती एकटीच होती. अनिकेत तर रागाने निघून गेला होता. शालिनीताई होत्या तर त्यांना पण अर्जंटमध्ये शेतावर जावं लागले होते आणि अनिकेतचे बाबा तर ते लग्न आटपून घरी आले तेव्हाचे ते त्यांच्या जागेवर जाऊन बसले होते. ती पुन्हा हॉलमध्ये आली आणि घड्याळाकडे पाहिले तर साडेतीन वाजले होते. आता काय करायचे असा ती विचार करत तिथेच हॉलमध्ये खाली बसली. हॉलमध्ये बसायला एक पट्टी अंथरली होती. अवनी तिथेच बसून विचार करत होती. आज सकाळपासून तिच्या आयुष्यात काय काय घडून गेले आणि तो विचार करत असताना तिचा कधी डोळा लागतो तिलासुद्धा कळत नाही. इकडे शालिनीताईंना शेतात पाईप नीट करत असताना बराच उशीर होतो, कारण त्या एकट्याच ते काम करत होत्या. त्यांना लवकरात लवकर घरी जायचे होते, पण असं पाईप न लावता घरी गेल्या असत्या तर त्यांच्या पिकांचे नुकसान झाले असते, कारण आधीच काल खूप जोरदार पाऊस पडून गेला होता आणि आज सकाळपासून पावसाचे वातावरण होते, पण पाऊस आला नव्हता. यात संध्याकाळचे सहा कधी वाजतात त्यांना कळतसुद्धा नाही. शालिनी आवर पटकन, अवनी घरी एकटी असेल. खरं तर तिला असे सोडून नव्हते यायचे, पण माझा पण नाईलाज होता. शालिनीताईंना वाईट वाटत होते, पण परिस्थितीच तशी असल्यामुळे त्यांना स्वतःला यावे लागले. त्या कसंबसं सगळं आवरतात आणि घरी जायला निघतात. घरी पोचता पोचता त्यांना साडेसहा होतात. चिखल असल्यामुळे त्यांचे पाय चिखलाने भरले होते. त्या घरी पोचतात आणि बाहेर ठेवलेल्या बादलीमधील पाण्याने त्यांचे पाय स्वच्छ धुवत असतात. धुवून झाल्यानंतर ते आत येतात आणि त्यांचे लक्ष खाली झोपलेल्या अवनीकडे जाते. अवनी जशी आली होती तशीच ती झोपून गेलेली असते. कपडेसुद्धा तिने बदललेले नव्हते. तिला तसे बघून शालिनीताईंना खूप वाईट वाटले आणि त्या तिच्याजवळ येऊन तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवतात. रडून रडून अश्रू गालावर सुकलेले होते. दिसायला किती निरागस आहे आपली अवनी, पण चेहऱ्यावरून खूपच नाराज ती दिसत होती. शालिनीताईंच्या हाताच्या होणाऱ्या स्पर्शाने अवनीला जाग आली आणि तिने डोळे किलकिले करत उघडले. शालिनीताईंना असे बघून ती उठून सरळ बसली. अगं झोप झोप, ते माझ्यामुळे तुझी झोपमोड झाली बघ. यावर अवनी नाही ते मीच उठली एवढंच बोलते. त्या पुन्हा तिच्या गालावरून हात फिरवत, बाळा झोप झाली ना तुझी? ती नुकतीच झोपमधून उठल्यामुळे खूपच क्यूट दिसत होती. तिला बघून शालिनीताईंना हसू आले. त्यांना असे वाटत होते त्यांच्यासमोर क्यूट परी झोपमधून उठून बसली आहे.
शालिनीताई उठत, चहा घेणार? तशी तिने होमध्ये मान हलवली. त्या हसत आत किचनमध्ये निघून गेल्या आणि काही वेळातच त्या दोघांसाठी मस्त आला आणि गवती चहा घातलेला कडक चहा घेऊन त्या बाहेर आल्या. त्या दोन्ही मिळून चहा पित असतात की अनिकेत घरी येतो. आत येताच त्याला आई आणि अवनी चहा पिताना दिसतात. आई त्याच्याकडे पाहत विचारतात, अनिकेत चहा घेणार का? यावर अनिकेत काहीच बोलत नाही. आई पुन्हा त्याला विचारतात, जेवणाला काय बनवू? तसा अनिकेत रागाने अवनीकडे पाहत, म्हणजे जेवण बनवायचं बाकी आहे का अजून? मला वाटले तुझ्या सोबतीला एक आली तर स्वयंपाक झाला असेल. तो मोठ्या आवाजात बोलतो. त्याचा तो कडक आवाज ऐकून अवनी तर खूप घाबरते. तो रागातच आत निघून जातो आणि पाच मिनिटांनी घराच्या बाहेर जातो. अवनी तर खूप घाबरलेली होती त्याला. काय असेल अवनी आणि अनिकेतचे पुढील भविष्य? अनिकेत अवनीचा बायको म्हणून स्वीकार करेल का? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.